पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
तर आता आपण गड चढायला सुरुवात केलेली आहे.
जय शिवराय. सालाप्रमाणे यंदाही सर्व शिवसेवक तुम्ही बघू शकता.
काय बोलतो दिनेश?
अरे असे गुटखा खाऊन काही शिवसेवक येतात हे. हा, दोन जणांना आत्ताच्या आता पकडलं. हा.
जमा केलाय कचरा. आता हे सगळा कचरा खाली घेऊन जाणार आहे. किती? 1, 2. जय शिवराय भावांना, स्वागत तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
जय शिवराय, जय शिवराय.
तर आपण सगळे चाललेले आहे आज रायगड. आज तारीख तारीख विसरला.
तारीख आहे आपली 14 तारीख आहे.
तर आज आहे 14 तारीख. तर आपण सगळे चाललेले रायगडला. आणि बघा पूर्ण गँग उभी आहे इथं. आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठान तर निघालेलो आहे. बस पण आलेली आहे.
दरवर्षीप्रमाणे आपली रायगडची स्वारी होते आणि आपण तिकडे जाऊन स्वच्छता अभियान राबवतो.
हा अभियान.
आणि आमचे जसे मोठे बंधू दादा ब्लॉग
आणि बघा हे आपले मेन कार्यकर्ता आपले.
जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय.
सर्व सहकुटुंब सहपरिवार रायगडकर सेवा प्रतिष्ठान.
तर किती जण आहे या टायमाला? किती जण आहे?
या टायमाला 50 जण.
50. आणि तिथून अंबरनाथवरून
पूर्ण लिस्ट बघू शकता तुम्ही. अंबरनाथवरून 40 जण, असे 90 जण हे शिवसेवक चाललेले आहेत एकदम उत्साहाने.
90.
जय शिवराय.
जय शिवराय. तर बघा पाऊस पण चालू आहे. बसतात सर्व एक एक जण. सगळ्यांना घाई झालेली आहे. अरे सगळ्यांना घाई झाली आहे, आतुरता आहे.
आतुरता आहे सगळ्यांना.
आणि तिथं बघू शकता हे बघा, हाच आहे तो मागच्या भीमाशंकरच्या याच्यात बघितलं असेल तुम्ही. हा
जय शिवराय. आपण आता आपले आज प्रवास सुरू झालेला आहे रायगड प्रवासासाठी. तर आपण आता नारळ फोडणार आहे. श्री गणेशाचं आपण नामस्मरण करून त्यानंतर पुढे जय शिवरायाचा जयघोष करून आपण पुढे प्रवास करणार आहे. आपण जरा सगळ्यांनी 2 मिनिटं खाली यावे. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. गो माता की जय. माता पिता की.
सो निघालेले काय आता आपण मागे बघू शकता फुल पॅक झालेले आहे. अजून बाकी अंबरनाथवरून बसतात आहे. तर बघा पुढे माझ्या.
Hi guys, ए थांबा.
सो हे बघा, पोहोचलोय आपण रायगडला. तर आता हे बघा, इथं मस्तपैकी इथं झोपा चालू आहे. माझी तर आंघोळ झाली, पण आता यांचं माहित नाही अजून. तू नंबर लावलाय का?
हा.
हा? आज कोण आहे? हॅलो, अरे सॉरी, हाय. मला वाटलं दुसरे. आणि बघा, फुल पाऊस चालू आहे एकदम, धबधबे पण बघू शकता. थांबलो इथं, रूम घेतली आहे. सगळेजण फ्रेश होतात ते. इथं कोण कोण आहे? या रूम मध्ये पण गँग आहे. ही आपली अंबरनाथची बस लवकर आलेली, तर त्या बस लावायला चालले. सो आता इथं नाश्ता करायसाठी थांबलेलो आहे आपण. टोटल 90 जण आहे. धीरेश, किती जण आहे टोटल आपण आता?
जय शिवराय सर्वांना. आज आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठानतर्फे आज उल्हासनगर अंबरनाथ मार्फत आम्ही रायगड इथे, दुर्ग रायगड इथे स्वच्छता अभियान आज करणार आहे. तसेच आपली आज उल्हासनगर इथून संख्या 54ची संख्या आहे. 54 सभासद आज सध्या उपस्थित आहे. आता आपण थोड्याच वेळात पोह्यांचा नाश्ता करून चहा घेऊन आपण स्वच्छता अभियानाला गडाची सवारी करणार आहोत.
आणि हे बघा,
जय शिवराय.
हे बघा, इथं मस्त गरम गरम चहा आलेला आहे. आता पोहे खाऊन झालेले आहे सगळ्यांचे. हा बोल. चहा.
चहा.
विनीता, टीम घ्या तुमची.
गडावर प्रवास करताना आपण आता महादरवाजा येईल तिकडे तुम्हाला 25 रुपये मागण्यात येईल एकेकाला. त्यांना सांगायचं आम्ही दरवर्षी सालाप्रमाणे येतो, तिथीनुसार. आवाज येतोय का मागपर्यंत?
स्वच्छतेसाठी येतो.
स्वच्छतेसाठी आम्ही गडकोट किल्ले स्वच्छतेसाठी आम्ही दर रविवारी असतो.
त्यांना सांगण्यासाठी त्यांना पण
येणारा जो रविवार राज्याभिषेक झाल्यानंतरचा रविवारी आम्ही प्रत्येक रविवारी येतो. म्हणजे प्रत्येक रविवारी म्हणजे राज्याभिषेक झाल्यानंतर रविवार आहे त्या दिवशी आम्ही येतो. ते 25 रुपयाची तुमच्याकडून पावती मागतील. त्यांना सांगायचं आम्हाला आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे, जास्त त्यांच्याशी बोलायचं नाही, वाद घालायचा नाहीये, शांत
तेच दोघं तिघं जाऊ.
त्यांना सांगायचं की नाही नाही सोबतच राहायचं सगळे. त्यांना सांगायचं आम्ही गड कोट किल्ले स्वच्छता अभियान करण्यासाठी आम्ही आलेलो आहे, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय करणार नाहीये, बस हे आमचं कार्य आहे, एवढं फक्त बोलायचं. ते जर नाहीच ऐकले तर मला फोन करा, मागे असेल पुढे असेल, मग मी आमदार साहेबांना फोन लावू, मग आपण पुढे कार्यक्रम त्यांचं काय असेल ते करूया.
सगळे सगळे एकत्रच चाला.
ओके, हा एक झालं.
काही नाही, कारण तिकडे गेल्यानंतर सगळा ग्रुप असेल तर समजेल त्यांना पण.
आणि एक सपाटीचा भाग आहे जिथून ना दरड कोसळले, दादांनी आताच सांगितलं, ते मल्हार हॉटेलवाल्याने आताच सांगितले, सपाटीचा भाग आहे, सपाटीचा भाग आहे, तिथे जरा जपा, लहान मुलांना तिथे उभा नका करू, दगड तिकडून सारखा सारखा कोसळतो, छोटा जरी दगड एक डोक्यामध्ये लागला तर भरपूर काय आपले हानिकारक होऊ शकते, सगळ्यांना इजा पोहोचू शकते. लहान लहान मुले आहेत, महिला आहेत, सगळ्यांनी जे जे टीम पाडले त्याप्रमाणे सगळ्यांनी काम करायचे. आणि शेवटला महाराजांच्या इथे पोहोचलो ना त्यानंतर आपल्याला स्वच्छता अभियान करायचं, ते करत करत आपण गड खाली उतार होणार आहे पुन्हा एकदा. ओके, काय कोणाला शंका आहे? कोणाला काही शंका?
अरे बघा आपली टीम वेगळी झालेली आहे 16 जणांची. विरीजदा आपले लीडर आहे. हे बघा हे विरीजदा, हे बघा हे आपले विरीजदा, आपले सगळे ग्रुप मेंबर 16 जणांचे.
हे अध्यक्ष
बाकी अरे तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये, त्या ग्रुपमध्ये आहे का?
अरे यार आम्ही राहिलो ना. नाही नाही, हे भरती झाले आता. अरे शामिल करा यार आम्हाला पण. बघताय का शामिल व्हा.
तर
त्या पावती द्या 1000ची.
चला रेडी?
हा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचुडालंकृत पुण्यश्लोक राज्यमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा,
विजय
मासाहेब जिजाऊ साहेबांचा,
विजय
मासाहेब जिजाऊ साहेबांचा.
विजय.
महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित राष्ट्रशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज धीराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज साहेबांचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज साहेबांचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज साहेबांचा.
विजय विजय विजय
धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा.
विजय विजय विजय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. तर आता आपण गड चढायला सुरुवात केलेली आहे.
जय शिवराय. सालाप्रमाणे यंदाही सर्व शिवसैनिक तुम्ही बघू शकता अतिशय उत्साहामध्ये 50 ची संख्यामध्ये आज एकदम जोरदार.
50 नाही 90,
90 ते 40 पोरं आहे, अंबरनाथ पकडून 90 आहेत.
अंबरनाथ पकडून 90.
तुम्ही बघू शकता की एकदम जोरदार प्रति एकदम चालू आहे.
हे बघा, थांबा तुम्हाला, हे बघा, हे बघा, फुल रश आपलीच आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
टेल काल दमला का?
बस मजेत. आम्ही रायगड आलोय भाऊ.
मला तर दमलेला दिसतोय तू.
नाही दमलेलो नाही.
मग
चायनीज बाहेर निघते, ओनली फॉर चायनीज.
सो गाईज, अर्ध्या रस्त्यात पण नाही पोहोचतोय. बघा सगळे घामाघूम झालेले. पाऊस पण बंद झालेला आहे.
गाईज, रायगडवर पाऊस नाही, त्याच्या पाऊस ना
आहे आहे पाऊस आहे, पण आता सध्या थांबलेला आहे पाऊस.
पाऊस आहे पण आता बंद आहे
सध्या बंद आहे. अर्धा घंटा झाला मी गड चढतोय, पण
आणि खूप आनंद येतोय. आणि मराठी माणसांनी हे नाही बघितलं तर काहीच नाही बघितलं.
बाकी टीम मागे.
महाराजांच्या जिद्दीला सलाम आहे. आपली इथं चार्जिंग खपली. गो फास्ट, गो फास्ट.
दमला का? दमला?
चिराग जवळ आणि भाऊजवळ पोच पुढं.
क्लायमेट एकदम मस्त झालेलं आहे. फक्त पाऊस आला पाहिजे, फक्त बस. पाऊस आला एक नंबर मजा येणार आहे.
जेणेकरून
आणि बघा फॉग बघू शकता.
पहिला दरवाजा चालू आहे.
पाऊस आला की जेणेकरून आपले जेवढे पण शिवसेवक आहेत त्यांना थोडी एनर्जी वाढेल.
हा,
आणि आपली जो मोहीम हाती घेतली सफाई अभियान, त्याच्यामध्ये मजा येणार, उत्साह वाढेल सर्वांचा.
दामोन होता आणि ओम
गरजेचं आहे
बाकीचे मागे, बाकीचे मागे राहिले, आपण पुढे
ज्यांना जसे चाल,
या साईडला एक पाऊलवाट होती जी एवढी घसरडी होती ना,
आलेलो आहे.
ज्यांची जशी कॅपॅसिटी आहे.
काय बोलताय, काय बोलताय?
इथेच एक पाऊलवाट होती जी पूर्ण घसरडी होती आणि हे नंतर बनवलं गेलंय.
हा अच्छा,
मी 95ला आलो त्या टायमाची गोष्ट.
हा
95ला.
ओके.
माझा तर फर्स्ट टाइमच आहे.
अच्छा.
बाकी हरिहर आणि कलावंतीन झालेले आपले.
अरे वा वा, गोरख पण झाला असेल.
नाही नाही, दोनच झाले फक्त. हरिहर.
गोरख मग शनी महाराजांनी काय आडवा पाडलेला.
मला आता नेक्स्ट करायचं भैरवगड.
भैरवगड
हा.
हरी हरी.
जाल तर सांगा.
भैरवगड पण प्रॉपर ट्रॅकिंगवाल्या लोकांसोबत जायचे, पूर्ण इक्विपमेंट घेऊन सगळे.
येस येस, जाल तर सांगा. म्हणूनच म्हटलं जाल तर सांगा. इक्विपमेंट्स असतील तर आमच्यासाठी पण एक ठेवा राखीव.
हा,
एनी टाइम, एनी टाइम.
विजय येणार ना भैरवगड?
नाही रे बाबा, एवढा
का रे? अरे मी आहे ना, तू कशाला टेन्शन घेतोय?
हा, आपल्याला जायचं बसून.
फॉग बघू शकता काय, वरचं काय दिसत नाही बघा. हे बघा, इथं थांबले,
एवढं धुका आहे. आपले शिवसेवक वरती थांबले.
ब्रेक घेतला आता आपण, बाकीच्या मागे राहिले म्हणून.
चाल असं व्हिडिओ करतो.
Fresh water. हे बघा, इथंच एन्जॉय करायला लागले सगळे गँग.
हा, रोशननी मजा मिस केली.
हे बघा, हे अजून इथं खालीच आहे. आम्ही इथं वर पोहोचलो. आणि बघा इथं मुख्य दरवाजा या साईडने. आता फॉग आलाय म्हणून दिसत नाही. तो काय फुल मजा येते एकदम, दमले तर आहे सगळे. सो गाईज, हे बघा इथून तुम्ही बघू शकता टकमक टोक. आणि बघा काही अतिशहाणे काय करतात ते बघा, ते ग्रिलच्या पुढे येतात ते, तिथून जर कोणी पडला की डायरेक्ट काम 25. तर आता 14 काढलेलं आहे, 14 प्रो मॅक्स. आता परत हा ठेवतो, छत्री आहे म्हणून काढलाय सध्या, पाटीलची छत्री आहे. सगळ्यांकडे रेनकोट आहे का? पण कोण घालत कोणी नाही रेनकोट.
सगळे बॅगेत पडलेले आहेत.
हा, हे बघा बॅग बघा, बॅग पण आपल्या खांद्यावरच आहे, पण रेनकोट सगळ्यांच्या आत आहे.
छत्रीवर फक्त मोबाईल मुळे घेऊन चाललोय.
हा, काय बोलतो दिनेश?
अरे असे गुटखा खाऊन काही शिवसेवक येतात ते. हा, दोन जणांना आत्ताच्या आता पकडलं. हा, छाती भरलेल्या गुटखे खात आहे. असं गुटखे खाऊन इथं थुकणार ना.
मग तेच चालू आहे ना.
हा,
गिरीश दादा.
हा, किती जण भेटले तुला?
आतापर्यंत दोन जण भेटलेले आहेत, दोघांना गुटखा थुकायला लावलेला आहे आपण. त्यानंतर पुढे आपण परत गड प्रवास चालू केलेला आहे. दोघांनी प्रेमाने.
बाकीचे पोहोचले पुढे.
हा, बाकीचे सगळे पोहोचलेत बऱ्यापैकी महादरवाजापर्यंत. अजून आपला पण कार्यक्रम चालू आहे पोहोचायचा.
लवकरच भेटूया.
आणि बघा मुख्य दरवाजा, मुख्य तर ना
हा महादरवाजा.
महादरवाजा.
जय शिवराय. त्यांनी तुर्तास आपल्याकडून माफी मागितली आहे आणि जो खाल्लेला गुटखा होता ते त्यांनी बॉटल विकत घेऊन पाणी गुरला करून त्यांनी ते थुकून दिलेलं आहे आणि पुढे त्यांनी गड सफर करायला सुरुवात केलेली आहे. आणि महाराजांची आणि तसंच सर्वांची त्यांनी माफी मागितली. याच्या पुढे असं होणार नाही आणि याच्या पुढे आम्ही असं काही करणार नाही. जय शिवराय.
जय शिवराय. तर पाऊस चालू आहे म्हणून थोडा क्लिअरिटी थोडं ऍडजस्ट करून घ्या, कारण पूर्ण मोबाईल भिजलेला आहे. तर पोहोचलेलो आपण मुख्य दरवाजाच्या इथं, बघू शकता. आणि
आता घ्या,
तर मुख्य दरवाजाच्या इथं आपण पोहोचलेलो आहे आणि आता इथं आपण एकदा गारद घेणार आहे. थोडं ऍडजस्ट करून घ्या, कारण पाऊस चालू आहे म्हणून कसं क्लिअरिटी थोडी हे होऊ शकते. तर चला आता गारद घेऊ.
चला चालू करा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचूडालंकृत पुण्यश्लोक राज्यमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी! जय भवानी! धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के. तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलंय काय? आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठानचा जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. अरे बोल बजरंग बली, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, बजरंगे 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 बजरंगे. एकदा सगळ्यांच्या वरती हात वरती हर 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 नमो पार्वती पते.
आता आपण आलोय महादरवाजाच्या वरून थोडं पुढे. हे तुम्ही बघू शकता शिवकालीन तोप.
शिवकालीन.
तोपची तुम्ही साईज बघा, साईज बघा. आणि याच्यामध्ये ते म्हणतात ना आपले
गाईड भेटला. हा,
श्री शीतलादेवी
सो गाईज, जस्ट आता दर्शन घेतलं शिरकाई देवीचं.
शिरकाई देवी.
तर आता आपण
आता आमचा नेक्स्ट पाऊल राहणार आहे महादरवाजा.
महादरवाजा,
महादरबार.
महादरबार, महादरवाजा गेला खाली.
महादरबार करून नंतर आमची मोहिमेला सुरुवात होणार आहे.
नाही, महादरवाजा तर खाली होता, आता महा दरबार, जो महाराजांचा दरबार भरायचा, महाराज तिथं लोकांना बोलायचे, लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे, त्या
हा, दरबार. तर
प्रॉब्लेम नाही, समस्या.
महादरबारात समस्या मांडायची.
झाले का समस्या सॉल्व्ह झाल्या?
आणि हे बघा, फुल रश आहे आज संडे म्हणून.
एवढ्या पावसात सगळं तुम्ही बघू शकता
अजून आपली मोहीम बाकी आहे,
25 ते 30 हजार पब्लिक आज गडावरती आहे एवढ्या भर पावसात.
शिवभक्तांची क्रेज. एवढ्या पावसात
मोहीम बाकी आहे अजून, मोहीम बाकी आहे आपली अजून.
तुम्ही बघू शकता शिवभक्तांची क्रेज काही कमी होत नाही.
30,000,
आणि
तर चला.
25 ते 30 हजार जास्त.
कोठार बघा, कोठार बोलतात त्याला.
आणि हे बघा, या साईडला आहे अन्नछत्र, त्या साईडला येताना जाऊ आपण.
हा बरोबर आहे, आपण जाऊया आणि प्रसादाचा लाभ घेऊया.
हा,
मित्रांनो, तुम्ही मला बघत आहात, असंच तुम्ही पण या गडकोटची माहिती घ्या, गडकोट फिरा. आपण जर आपले महाराजांचे गडकोट नाही फिरलो तर आपल्याला काय करणार?
बरोबर बोलले, एक नंबर.
येणाऱ्या भावी पिढीला आपण काय सांगणार?
हा मग बरोबर आहे. या सर्वांनी जसे आम्ही फिरतोय तसे तुम्हीही फिरा, तुम्हालाही माहिती भेटेल, तुम्हालाही कळल की महाराजांचा इतिहास काय आहे.
महाराजांचा इतिहास कळेल. हा, कोणी ताजमहलची माहिती सांगतो, कोणी लाल किल्ल्याची माहिती सांगते, पण तुम्ही
चौरे आता काय
स्वतः हक्काने आपल्या रायगडाची माहिती सांगायची, माझा महाराज कसा होता.
रायगडावर आता तुम्ही काढून ठेवू शकत नाही.
सो गाईज, पोहोचलोय आपण गडावर आणि इथं मस्त फोटोशूट चालू आहे सगळ्यांची. तो भाई त्याच्यानंतर मस्तपैकी जी आपली मोहीम आहे ते आपण चालू करू. हा विरिजा, पुढचा प्रोग्राम काय आहे त्याच्यानंतर?
गारद घेणार आता सदरेवर जाऊन आपण गारद घेणार आहे.
हा,
जय शिवराय.
फोटो काढून झाले.
आणि त्यानंतर आपली मोहीम चालू करणार आपण.
मोहीम चालू करणार. नंतर शंकराचं मंदिरात जाऊन शंकराचं दर्शन घेणार.
मोहीम म्हणजे जेवढं पण आपला सत्य
महादेवाच्या मंदिरात.
आहे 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 आहे, तुम्ही पण आहे. हे आपले वकील साहेब आहे. कोणत्या कोर्टमध्ये असता तुम्ही? Mumbai high court. Mumbai high court. तर कोणाला काय असेल तर कॉन्टॅक्ट करा, डिस्क्रिप्शन मध्ये यांचा नंबर देतो. आणि कमिशन लागवा का? किती टक्के कमिशन ते सांगा.
10%.
10%.
पण मॅटर आल्यावर जेव्हा त्याला फाशी होईल तेव्हा याला कमिशन भेटेल.
हा, मॅटर आल्यावर हा, बरं, चालेल चालेल, डन, चालेल.
तुम्ही पण थांबा ना. मारिता मारिता घ्यावे
मारिता मारिता घ्यावे राजा आपले,
राज्य फुले देशद्रोही तितुके कुत्ते
देशद्रोही जितके कुत्ते श्रीराम,
शिवरायांचे आठवावे रूप
शिवरायाचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायाचा आठवा.
देव जय देव जय जय शिवराया, जय अनन्य शरण आर्या ताराया, रायांचा देशावर जय देव जय देव जय जय शिवराय, जय अनन्य तरण आर्या ताराया. राज्यमाता.
हे आपलं बाजारपेठ आहे. इथं असा बाजार भरायचा. सो आता आपण चाललेलो आहे समाधी आणि मंदिराकडे. त्या साईडला होता बाजारपेठ. तर आलेले सगळे गँग, मावळे आलेले आपले सगळे. वेदर एकदम मस्त झालं एकदम. आणि विजय बोलतो आता जाताना आता रोपवे नाही, आता आपल्याला हे बाकी आहे, जेवढा पण हे बघ, कचरा कचरा जमा करायचा आहे, खाली न्यायचा आहे.
रोपवे.
सो गाईज, हा नाही मलंगगड नाही गेलो मी अजून. हरिहरगड आणि कलावंतीन दुर्ग दोनच गेले. सो हे बघा, आता जस्ट जेवण झालंय, बाकीचे गेले टकमक टोकावर. टकमक टोकावर काय जायला भेटलं नाही आपल्याला, कारण सगळे इथं तिथं पसरले सगळे आता. हा आता यांना किती टाइम लागणार आहे यायला? आता येतं ते टकमक टोकावरून. झाले 15-20 मिनटं आपण थांबलेलो आहे. जेवण बिवण करून घेतलं, त्यांचं पण जेवण झालं. सगळे इथे तिथे रस्ता हे झालेले. तर आता एक एक एकेकाला फोन केला, तर आता सगळे इथं भेटणार आहे. तर थांबलो आता, बसलोय. हा तोपर्यंत त्यांनी साफसफाई करायला चालू करून घेतली.
बरा उलटी मारा त्याच्यामध्ये, खाली घेऊन चला.
काढू का?
अहो ती उलटी मारा आणि खाली घेऊन चला.
बाबू तू खाली नको जाऊ बेटा,
जमा केलाय कचरा. आता हे सगळा कचरा खाली घेऊन जाणार आहे. किती? 1 2 3 4 5 आणि सहावी 8 टाकली. अरे बघा, जेवढा पण कचरा आहे ते बघा, सगळा जमा केला. आता खाली घेऊन जाणार आहे.
या बाहुली बी जाऊ भाऊ.
सगळे देत आहे सगळे.
आणि महिला पण थकून गेल्या आहात.
यांना घेतो ना. भूषण किती किलो आहे?
जास्त नाही दादा, 6 किलो आहे, 6 किलो आहे.
हा हात लावू लागू का?
तर तुम्हाला सांगायला एकदम अत्यंत चांगली गोष्ट वाटेल आम्हाला, आनंदाची का नाही.
जोरात बोल.
आम्ही जे आज सेवा पुरवली आहे, जे आम्ही आता तुम्हाला सांगितलं का नाही, आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठानतर्फे जे आम्ही आज सेवा केली ती आमच्या महाराजांसाठी आमचं योगदानच आहे आणि हमेशा राहील मरेस्वर. व त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता, रायगड खाली उतरल्यावर आम्ही पायथ्याशी अनेक सेवेकरी इथेशी आलेले होते व अंबरनाथ, उल्हासनगर सर्व म्हणजे महाराष्ट्रातून हर एक कोपऱ्यातून इथे सेवेकरी येतात आणि आपली सेवा करतात.
अंबरनाथ उल्हासनगर. सगळे ठाणे, मुलुंड.
हा मेसेज आपण का देत आहे, कारण की अशी ज्या लोकांना ही माहिती नाही आपले राजांचे गड किल्ले आहेत ते तशी आपण अशी स्वच्छता अभियान राबवली पाहिजे. व त्यांचे खूप खूप आभार, कारण ते लोक पण येतात आणि असे चांगले कार्य करत असतात व आम्हालाही खूप आनंद वाटतो, कारण आम्ही या सेवेसाठी आम्हाला संधी भेटते की आमच्या राजांच्या गडकिल्ल्यांना आम्ही काहीतरी योगदान देऊ.
तर हे बघा एवढा कचरा जमा केलेला आहे. तर आता एवढं म्हणजे हे बघा एवढ्या गोण्या जमा झालेल्या आहे, एवढा कचरा जमा केलेला आहे वरून अंबरनाथ आणि उल्हासनगर.
हरट साहेब दोन शब्द बोला ते. या इथे हरट साहेबावर कॅमेरा झूम करा. नाही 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 नाही, नाही करा तुम्ही.
घ्या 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 घ्या, चला लवकर.
बोला ना काय आम्ही रायगड
चालू आहे, चालू आहे,
बोलू का?
चालू आहे, चालू आहे.
आम्हाला अत्यंत आनंदाची बात वाटते आणि एक गर्वाची गोष्ट वाटते की आज आम्ही रायगड सेवा प्रतिष्ठानतर्फे व आमच्या सोबतीला असलेले आमचे मित्र सर्व भाऊ बंधूनी, आई वडील, ते लहान लहान मुलं आमच्यासोबत आज जोडलेले आहेत. उल्हासनगर, अंबरनाथ, कल्याण, ठाणे, डोंबिवली अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले सर्व आमचे सहकारी व मित्र परिवार यांचे आम्ही आभार मानतो. आणि खूप आम्हाला आनंदाची गोष्ट होते की आज आम्ही रायगडवर आल्यावर स्वच्छता अभियान हे आम्ही राबवण्याचा प्रयत्न केला व दरवर्षी आम्ही हे प्रयत्न कायम ठेवू व आम्ही हे सेवा चालू ठेवताना सर्वांनी एकदम मोलाचे योगदान दिलेले आहेत व सर्वांनी मनापासून आपल्या राजांसाठी व आपल्या गडकिल्ल्यांसाठी चांगले कार्य करण्याचे.